हा वाळे नावाचा एक माणूस तयार झाला, हा अत्यंत लबाड चोर भामटा, ज्यानं राजूरमध्ये शेतकऱ्यांच्या मोटारी चोरण्याचं काम केलं, पाईप चोरण्याचं काम केलं. माझा सुद्धा पाईप यांनी चोरला होता. मी याला पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आम्ही दहा बारा लोक होतो. त्याला सांगितलं, म्हणलं साहेब तुम्ही हा संशयित माणूस याला पकडून आणा. त्याला इथं आणलं, तो आला बायकोला घेऊन, म्हणजे साहेब मी नाही, माझ्या बायकोने नेला. असं शंभर मीटरचा डोंगळा पाईप एखादी बाई माणूस नेऊ शकते का? चार माणसं नेऊ शकत नाही. यांनी तो पाईप नेलेला होता, चोरला होता. त्याच दरम्यान काही लोक आले, म्हणे आमच्या मोटारीच्या वायरी चोरी गेल्या, कॉपरच्या वायरी चोरी गेल्या, दीड दोन लाख रुपयाच्या वायरी चोरी गेल्या. मी म्हणलं साहेब याला धरून आणा एकदा. त्याला धरून आणलं, इथं सीसीटीव्ही चालू होते, तिथं उभा केला आणि त्यांनी सांगितलं मी ऐंशी टक्के चोरांपर्यंत साहेब पोहोचलेलो आहे, जरा मला संधी द्या. मी म्हणलं साहेब याला जेलमध्ये घाला, हा लगेच शंभर टक्के कबूल होईल आणि कोणी कोणी वायरी चोरल्या.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एएफसी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.